खूप मोठं दुःख आहे. या महाराष्ट्रामध्ये जे काय बेचाळीस जाती आहेत, इथं वडार असन, तिरमाने असन, कायकाडे असन, कोलाटी असन, डोंबारी असन, लमान असन, फासेपारधी असन, मर्यावाले असन, मसन जोगी असन, जोशी असन, कुडमला जोशी असन, नाथपंथी लोणी असन सोबत असन, छप्परबंद असन, अशा अनेक ज्या जाती आहेत, या जातीला ज्या महापुरुषाने इथल्या वंचित शोषित कष्टकऱ्यांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करून दिले, त्या महापुरुषाच्या दरवाजे द्यायला आम्हाला चौऱ्याहत्तर वर्ष लागले. खर तर आम्ही सगळेजण आज इतके खुश आहोत. चौऱ्याहत्तर वर्षानंतर का होईना या देशामधल्या इथल्या व्यवस्थेने जो आमच्यावर अन्याय केलेला आहे, जे आम्हाला वंचित ठेवलेला आहे, जो आमच्या कपाळी जातीचा, धर्माचा, पंथाचा जो शिक्का मारलेला आहे, तो शिक्का पुसण्याचा अधिकार ज्या भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो पुसण्यासाठी अनेक महाराष्ट्रातल्या नामांकित चळवळीमधल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अनेक लढ्या पुकारलेल्या आहेत. त्या लढ्याची सुरुवात अनेक सहकार्य केले. त्याच्यापैकी ज्या भीमराव जाधवांनी इथल्या भटके विमुक्तांच्या कपाळाचा गुन्हेगारीचा शिक्का पुसण्यासाठी सोलापूरमधून रणसिंग फुकलं, त्याचे वंशज आज या ठिकाणी आमच्या बरोबर त्या लढ्यामध्ये सहभागी झाले. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. किती वेदना सहन करायला लागते जातीच्या धर्माच्या नावावरती आमची काय परिस्थिती आहे. काल मी पुणे शहरामध्ये दादा कोंडक्याच्या नावाने मला पुरस्कार दिला आणि त्या पुरस्कारामध्ये मला भूमिका मांडण्यासाठी संधी दिली. मी सांगितलं, या देशामध्ये अशी एक जात आहे त्या जातीच्या पोटी लेकरं जन्माला येतात पण बापाचं नाव लावता येत नाही. माणसासारखा माणूस आहे परंतु बाप दाखवता येत नाही. त्या पोटी मी जन्माला घेतला, अजून बाप नावाची गोष्ट बघितली नाही. कोणासाठी जन्म झाला आपण? इथल्या व्यवस्थेला खुश करण्यासाठी, इथल्या व्यवस्थेची शारीरिक भूक भागवण्यासाठी, सकाळी उठल्यानंतर प्रत्येक मूल बापाच्या हाताला धरून शाळेत जातं. आम्हाला बाप नाही. अख्खं आयुष्य आम्ही आईच्या नावावर शिकलो. काय गुन्हा केला आम्ही एवढा? ती परिस्थिती माझ्या सगळ्या भटक्यांची आहे. इथल्या भटऱ्याची, तिरमाल्याची, कायकाण्याची, डवरी वसाव्याची आहे. सगळ्या तमाम बेचाळीस जातीची हीच अवस्था आहे. आज मी या देशाच्या पुलाखाली आम्ही राहतो. आज मी या देशामध्ये जातीच्या नावावर आमची पिळवणूक होतीये, आमच्यावरती बलात्कार होतात, जाळपोळ होती, मारहाण होतीये. या देशामध्ये कुत्र्याला फिरता येतं मोकळं आहे, पण माणसाला फिरता येत नाहीये. माणूस दिसला की अटक केला तर जेलमध्ये टाकलं जातं. इतकी वाईट अवस्था आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा या देशामध्ये दरवर्षी जनावरांची मोजणी होती, गणना होती, परंतु या देशामध्ये दीड ते पावणे दोन कोट समाज असणारा तो भटके समाज आहे. आज बी देशामध्ये भटक्याची लोकसंख्या सांगता येत नाही. कुत्र्या मांजरावरती बजेट आहे, कुत्र्या मांजरासाठी कायदा आहे. पिसाळ्याला कुत्र्याला सुद्धा माणसाला मारता येत नाहीये, परंतु आम्हाला आम्ही पोट भरायला गेल्यानंतर सुद्धा आम्हाला सामूहिकरित्या एकत्र आणलं जातं आणि चोर चोर म्हणून दगडाने ठेचून मारलं जातं, तरी आमच्या संरक्षणाचा कायदा नाही. अरे देशामध्ये, या भूमीमध्ये, इथल्या मातीमध्ये आमचं रक्त सांडलंय. कपाळी शिक्का मारला तर चोरीची निवड नाहीये. इथल्या इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं, इंग्रजांच्या विरोधात लढा पुकारला, तिरंगासाठी आमचं रक्त सांडलंय. जाता जाता इंग्रजांनी आमच्या गुन्हेगारीच्या कायद्याचा शिक्कामोर्तब केला आणि आम्हाला या ठिकाणी गेली अनेक चौऱ्याहत्तर वर्ष आम्ही संस्कृत भोगतोय. लोकांना एक दिवस जेवण नाही मिळालं तर लोक विचार करतात, त्याची चर्चा होती आहे. चौऱ्याहत्तर वर्ष झालं आमच्या पिढ्या उपाशी आहेत. या देशामधल्या कल्याणकारी योजनेपासून वंचित आहेत. या देशामध्ये जन्मल्यानंतर लोकांना जागा आहे, पण आम्हाला मेल्यानंतर सुद्धा काही सारी जागा नाही पुरायला सुद्धा. त्या देशामध्ये जर भटक्याला मेल्यानंतर जर पुरायचं ठरलं तर दोन गावाच्या शिवाला पुरलं जातं. मर्यावाला जर मेला, मसाजुगीवाला जर मेला तर गावात पुरलं तर तो लागतो, म्हणून गावाच्या बाहेर त्याला जागा दिली जाते. लमान मेला तर लमान लागतो, भूत म्हणून लागतो, तर गावात पुरायचं नाही. इतकी वाईट अवस्था इथल्या भटक्यामध्ये बेचाळीस जातीचं आहे. म्हणून आम्ही ठरवलं, इथल्या भटक्यामध्ये अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी खूप सोन्यासारखं काम केलेलं आहे.
खरं तर त्यांच्या कामाला सलाम करतो, परंतु लढाई एक दिवसाने पूर्ण होत नाही. लढाई एक दिवसाने पूर्ण होत नाहीये. लढाई शेवटपर्यंत अनेक पिढीच्या माणसाला पुढे घेऊन जावं लागतो. म्हणून आम्ही एक पिढी या ठिकाणी एक लढाई घेऊन निघालो आणि तुम्हा सगळ्या समाजामधल्या जामीनदार माणसाच्या साक्षीने या ठिकाणी आम्ही लढाई लढत आहे. म्हणून समाज यात्रेला सुरुवात केली आहे. समाज यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे, मी सुद्धा ताईंना सारखं भांडायचो, काही माझी इच्छा होती. आमचं दुखणं आहे, आमच्या वेदना ह्याचं गाठोडं करून ह्याचा दिंडोरा पिटवायचा महाराष्ट्रामध्ये, वाडी वस्तीमध्ये, राजकीय लोकांच्या दरवाजामध्ये पिटायचा आहे. चौऱ्याहत्तर वर्षामध्ये आम्हाला तुम्ही का वंचित ठेवलंय ह्याचा हिशोब व्याजासहित हिशोब घ्यायचा महाराष्ट्राचे राज्यकर्ते कोण? का आम्हाला मंत्रालय नाही, का आमची जनगणना नाहीये, का आमच्या संरक्षणासाठी कायदा नाहीये? माझ्या भावांना आणि कार्यकर्त्याला विनंती आहे, हे सगळे साक्षीदार आहेत. सहा दशकाच्या लढ्यातले साक्षीदार या ठिकाणी बसलेले आहेत. आमची मांजरी या ठिकाणी सुभाष वालसर आहेत, शिवराजी जाधव आहेत, भारत जाधव आहेत, लोंढे साहेब आहेत, आमच्या सगळ्यांच्या करता धरत्या सुद्धा तर खाडेकर पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं वास्तव मांडायचं या ठिकाणी. आणि हे गाठोड वेदनाचं दुःखाचं गाठोडं बांधून गावागावात मिरवून तिथल्या राज्यकर्त्याला मंत्रालयामध्ये नेऊन द्यायचंय, यासाठी आम्ही सगळी तयारी करतोय. आणि त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा पाहिजे आम्हाला. तुम्हाला बोलवलं आम्ही, त्याचं कारण असं की आमचं कोणीतरी वकील पाहिजे. प्रत्येक माणसाला वकील लागतो, कोणीतरी साक्षीदार लागतो. तुम्ही आमचे वकील आणि साक्षीदार आहेत म्हणून तुम्हाला या ठिकाणी खास करून आमंत्रित केलेलं आहे. मी विनंती करतोय, साडेतीन हजार किलोमीटर यात्रा जाणार आहे, साडेतीन हजार किलोमीटर इथल्या पश्चिम महाराष्ट्रामधून सुरुवात होतीये. कोकण असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असेल आणि मुंबईला जातो. या ठिकाणी राज्यकर्त्याच्या समोर आमचं दुखणं मांडायला, आमचं गाठोडं मांडायला, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार व्हायचंय आणि आपण जय्यत तयारी करायची. या देशामध्ये मागितल्याशिवाय काही मिळत नाहीये, भांडल्याशिवाय काही मिळत नाहीये. त्यामुळे भांडायचं, मागायचं, कालवा करायचा, कालवा राज्यकर्त्याच्या समोर. चौऱ्याहत्तर वर्षामध्ये आम्ही का वंचित राहिलो सत्तेपासून, समाजकारणापासून, हे मांडायचंय. मागण्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी करायची, एवढी त्या ठिकाणी विनंती करतोय. आणि जाता जाता एक विनंती करतोय, पारतंत्र्यामध्ये ज्या महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी संघर्ष पुकारला, इथली प्रस्थापित व्यवस्था हरली पण महात्मा फुले हरले नाही. या देशातले सगळे दिग्गज हरले पण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हरले नाही. आम्ही तुटके फुटके आहोत, आम्ही गरीब आहोत, आम्ही वेगवेगळ्या जातीमध्ये वाटले आहोत, बेचाळीस जातीचे माणसं आहेत, वेगळे नातं आहे आमचं, आम्ही सगळे एकत्र आहोत. आणि महात्मा फुलेच्या चरणी दर्शन घेऊन आणि तुम्हाला साक्षीला ठेवून महाराष्ट्रामध्ये यात्रा निघत आहे, संवाद यात्रा भटके विमुक्त आदिवासींच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी. धन्यवाद. जय भीम.